नमस्कार. आज अ, सगळ्यांना आतुरता होती ती दोन मे आज अ, कोरेगावचं हिंदकेसरी मैदान. तर या मैदानात आज अ, प्रसिद्ध खूप नंदी आलेत. आपण आज अ, भेटतो प्रसिद्ध बैलगाडा मालक प्रदीप नाना कापूसखेड यांना. अ, नाना नमस्कार.
नमस्कार.
काय आज अ, सांगताल, आज मैदानावर कोणा कोणाला घेऊन आलाय?
मैदानाला आपली घरची गाडी चालू आहे, सिकंदर आणि रामालाच घेऊन आलो.
अ, काय आज अ, नियोजन घरची गाडी पळवण्याचं?
घरची गाडी आपली तीन चार अड्डे चांगली पळाली, फायनलमध्ये राहिली, एक नंबर केली आहेत.
हं.
मग अं, तशीच गाडी पळवायची आपली असं सगळ्या पोरांचं मत झालं, आणली गाडी तशी.
आणली गाडी.
हम्म.
काय आपल्या इथं मैदानाबद्दल काय सांगता? याच्या अगोदर गाडी पळालेली का नव्हती इथं?
नाही, ह्या ह्याच्या अगोदर गाडी कधी आणली नव्हती आपली.
हं.
त्या मैदानाला कधी आणली नाही, त्या मैदानाला पहिल्यांदा झाली.
आता पहिल्यांदाच आणली.
हम्म.
काय सांगता, बिनजोडला आपला रामा पळतो ना?
बिंजोडला रामा पळतो, चांगला पळतो.
चांगला पळतो.
होय.
मग तिथून डायरेक्ट आता पहिल्यांदा तीन फेऱ्याला आणले का?
होय, पहिल्यांदाच आता आपण खरेदी केलाय त्याला.
खरेदी करा.
होय.
अं, कुठली खरेदी आहे ती?
हे नाशिकचा आहे रामा, आपल्या मुंबईचा भूमीत म्हणून आहे ते आणि आम्ही दोघात घेतलाय तो बैल.
हम्म. हा, मग अं, बिनजोडला पण पळतो आणि आणि तीन फेऱ्याला पण पळतो.
बिंजोडला पण पळतोय. होय, आता सिकंदर आणि ती दोघं पण बिंजोडला जाणार आहेत परत मुंबईला.
परत मुंबईला.
होय.
अं, सिकंदर काय सांगता, कुठं कुठं पळाला आता एवढ्यात?
सिकंदर अं, त्याचं एकूण पाच ते सात अड्डे झाले ते आणल्यापासून, पण तो चार अड्ड्यात फायनल राहिला.
का बरं एवढं कमी अड्डा? कारण का आता बऱ्यापैकी नंदी नाहीत का जवळजवळ पारतात, तुम्ही एवढं अंतर ठेवून का पाळताय? काय विषय काय?
काय झाले, बैल चांगली पळाली तरी पैरं मिळत नाहीत चांगलं, त्यामुळे चांगला पैरा मिळाल्याशिवाय अड्ड्याला काढत नाही मी.
हा. हम्म.
मग त्यासाठी परत आम्हाला हे रामाची आणि सिकंदरची गाडी चांगली पळत होती, मग रामाचा आम्ही खरेदी केला आणि पैऱ्यामुळं अड्डं केलं नाही ती जवळजवळच.
म्हणजे इथून पुढं पायऱ्याला अडचणच यायला नको, एक नंदी चांगला पळतोय तोच खरेदी करा.
हा चांगला, हा तोच खरेदी केला.
अं, काय सांगताल इथून पुढे जर अं, मोठमोठे मैदान असेल, इथून पुढं आपली हीच जोडी पळेल का?
आमची हीच घरची जोडी पळणार.
घरची जोडी पळणार.
होय होय, चांगली पळते.
आज काय कोण अं, आजच्या मैदानाचं कसं नियोजन असेल?
हा,
मोठं मैदान हिंद केसरीचं.
आजच्या मैदानात काय कुठं कुठं क- कशात कुणाच्या बी गटात आली तर आम्ही गाडी हाणणार. आम्ही काय कुणाला भिवून गाडी मागं ठेवणार नाही, काय नाही. कुणाच्या बी गटात आली तरी गाडी हाणणार
अं, काय गाडीवर कोण बसतं आता?
आम्ही. गाडी भैया ड्रायव्हर वा वाटेगावचा खवरे, भैया खवरे.
ड्रायव्हर कोण? वाटेगावकर. ते पहिल्यांदा आपण बसलेले का आता पहिल्यांदाच?
हा, पहिला अच्युत ड्रायव्हर बसत होता.
हा.
पहिले दोन तीन आड शाकीरनं आणले, परत अच्युत हाणत होता.
हम्म.
आता आज भैया ड्रायव्हर आहे, ते आ, काहीतरी काम आहे म्हणून थांबलाय तो.
असं आहे का?
हम्म.
अं, काय सांगतात आज अं, शाकीर अं, शाकीर जाकीर त्यांचे पण नंदी तुमच्या इथंच असतात बऱ्यापैकी राहायला, त्यांच्याबद्दल काय सांगताल?
होय, असतात की असतात. काय नाही, त्यांची पाहिलं चांगली पळते ते, काय त्यांचं.
त्यांच्या आपल्याला पळताना दिसेल का कधी सोबत परत एकदा राजा सम्राट सोबत?
होय होय, नाही नाही, ती त्यांची आता कसं आहे, त्यांची गोष्ट वेगळी, आपली गोष्ट वेगळी.
हां.
आपल्या त्यांच्यात अं, अं, म्हणजे कसं आहे, पैऱ्यात तर त्यांची मोठ्या पैऱ्यात बैल पळते ती.
हम्म. पण आपले पण नंदी आता मोठेच नाव त्याचे.
आपले आपले हाय, आता ते पळाल्याचे कुठंतरी चांगली खडगजंगी झाल्याशिवाय ती कळणार नाही ती कोणाची मोठी आहे आणि कोणाची बारकी आहे ती.
या क्षेत्रात असं असं काय नाही की कोणाची मोठी, ज्याचा पळतोय तो मोठा.
आणि कोणाचे म्हणायचं नाही कोणी मी एवढ्याला घेतला आणि तेवढ्याला घेतला. इथं पळाला तर त्याची किंमत जास्त आहे.
हा हा
ज्यानं म- म- मी एवढ्याला घेतला तेवढ्याला घेतले तर गट गावत नाही.
म्हणजे किमतीला महत्व नाही इथं.
नाही नाही नाही, इथं पळण्याला महत्व आहे, त्याला त्याच्या देखणेपणाला महत्व नाही.
हा.
बैलाचा पळ महत्वाचा आहे.
बैलाचा पळ महत्वाचा आहे.
हा.
आणि मग तुम्ही पळ बघूनच अं, नंदी घेतलेला आहे म्हणायचा.
होय, आम्ही पळ बघूनच घेतले दोन्ही पण नंदी.
आणि आज अं, घरचा साज पळतोय, काय अपेक्षा राहतील?
होय, घरचा आहे. घरचा साज पळतोय, आमची अपेक्षा गाडी आमची फायनल राहणार.
फायनल राहावे आणि हिंद केसरीचं स्वप्न पूर्ण होणार.
होय. शंभर टक्के.
अं, आज ह्याच शुभेच्छा देतो तुम्हाला आणि आज आपली जोडी परत हिंद केसरी होईल. आणि दोन शब्द आमच्या त्याबद्दल धन्यवाद.
Thank you.